ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त मार्ग दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब घडवतं. म्हणून नेहमी चांगलं कर्म करा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. नमस्कार, मी सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK आणि तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीचा स्वभाव, आरोग्य, आर्थिक स्थिती, करिअर आणि अचूक ज्योतिष उपाय. कर्क राशी ही जलतत्वाची राशी असून तिचा स्वामी आहे चंद्रग्रह. आकाशात परत परत पाहावासा वाटणारा एकमेव ग्रह म्हणजे चंद्र. सूर्यानंतर पृथ्वीवरील मन, भावना, जीवनसृष्टी, वनस्पती, प्राणी आणि जलसंचयावर सर्वाधिक परिणाम करणारा ग्रह म्हणजे चंद्र. रात्रीच्या आकाशात पहिलं लक्ष जातं ते चंद्राकडे, कारण तो मोठा, शांत आणि शीतल असतो. चंद्राची कोर असो, कृष्ण पक्षातील क्षीण चंद्र असो किंवा ग्रहण लागलेला चंद्र असो, तो प्रत्येक अवस्थेत मोहकच वाटतो. भरती आणि ओहोटी हे चंद्राच्या प्रभावाचं सर्वोत्तम उदाहरण आहे. मन निराश असताना चंद्राकडे पाहिलं की मनाला शांतता मिळते आणि म्हणूनच स्त्रीच्या सुंदर मुखाला चंद्राच्या तुकड्याची उपमा दिली आहे. चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळचा उपग्रह असल्यामुळे त्याचे परिणाम लवकर लवकर बदलणारे असतात. भावना, मनोविकार, स्वप्न, झाडे, वेली, नाशवंत गोष्टी यावर चंद्राचा प्रभाव फार तीव्र असतो. कर्क राशीचे लोक प्रेमळ, संवेदनशील, स्वप्नाळू, काव्यप्रेमी, मनोरंजनात रमणारे पण थोडेसे चंचल आणि विसराळू असतात. आता पाहूया आरोग्य. फेब्रुवारीच्या पूर्वार्धात आरोग्य साधारण राहील, पण उत्तरार्धात सूर्याचे अष्टम स्थानातील भ्रमण आरोग्यास अनुकूल नाही. 13 ते 19 फेब्रुवारी या काळात तब्येतीची विशेष काळजी घ्या. या काळात मनाची अस्थिरता, नैराश्य आणि स्नायू संबंधित त्रास होऊ शकतो. षष्ठेश गुरु वक्री असल्यामुळे आजारपणावर खर्च होण्याची शक्यता आहे आणि विसरभोळेपणा वाढू शकतो. आर्थिक स्थिती पाहूया. पूर्वार्धात धंदा व्यवसायातून फायदा होईल, पण उत्तरार्धात मेहनत जास्त आणि फळ कमी मिळेल. भूमिगत धन मिळण्याची शक्यता आहे. परदेशाशी संबंधित उद्योगधंद्यातून लाभ होऊ शकतो. दुर्व्यसन, चैनीच्या गोष्टींवर खर्च वाढू शकतो. वास्तू खरेदीसाठी अडथळे येऊ शकतात. करिअर आणि शिक्षण. तरुण आणि विद्यार्थ्यांनी कुसंगतीपासून दूर राहावे अत्यंत गरजेचे आहे. काही लोक लाचलुचपत किंवा बौद्धिक गुन्हेगारीत अडकण्याची शक्यता आहे, म्हणून सावध रहा.
व्यापारी वर्गासाठी हा काळ अनुकूल आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे, कारण ग्रहस्थिती अनुकूल आहे. फक्त कुसंगत टाळा. कौटुंबिक सौख्य. कौटुंबिक सौख्य साधारण राहील. मातृसुखात थोडी कमतरता जाणवेल. वैवाहिक जीवनात चढ उतार आणि गैरसमज होऊ शकतात, मात्र संतती सौख्य चांगले राहील. आता उपाय आणि उपासना. चंद्राचा दूषित प्रभाव कमी करण्यासाठी सोमप्रदोष व्रत करावे. मोतीरत्न तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच धारण करावे. बांबूची टोपली, तांदूळ, साखर, दही, तूप, पांढरे वस्त्र आणि पांढरी फुले दान करावे. रोज खालील मंत्राचा जप करावा. ओम दधिशंख तुषाराभम शिरोदार्णव संभवम नमामि शशिनम सोमम शंभो मुकुटभूषणम. मित्रांनो, ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त दिशा दाखवतात, पण आपलं नशीब आपलं कर्मच घडवतं. म्हणून नेहमी चांगले कर्म करा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्षत्र ज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची ॲस्ट्रो दोस्त KK. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.